दुसरं काय की आपल्या एकूण राजकीय व्यवस्थेमध्ये लोकांना इतकं कन्फ्युजन आहे ते नगरसेवकाचं काम हे खासदाराला सांगतात खासदाराचं काम हे नगरसेवकाला सांगतात अजून कोणाचं तरी काम आमदाराला सांगतात त्यामुळे तो थोडा आपला जो सेन्स आहे तो अजून तेवढा असा डेव्हलप न झाल्यामुळे पण मला असं वाटतं की प्रायमरी जबाबदारी नगरसेवकाची काय आहे तर जेव्हा आपल्याकडे महानगरपालिका तयार झाल्यात तेव्हा नगरसेवकांना नगरपिते म्हणायचे नगरपिता आहे त्याचं नाम अभिमानतो पण कालांतराने हे लक्षात आलं की यांना पिता नाही राहायचं आहे पिता हा अधिकार गाजवतो यांना सेवक आहे आणि म्हणून आपण ते नाव बदललं आणि नगरपित्याचे नगरसेवक झाले आणि म्हणून आज आपल्या महानगरपालिकेमध्ये रिसोर्स मोबिलायझेशन असेल रिसोर्सची योग्य डिम्प्लॉयमेंट असेल या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणारा हा नगरसेवक आणि म्हणून मला असं वाटतं की एखादं शहर हे जर चांगलं करायचं असेल तर त्या शहरातली बॉडी तिथले महापौर तिथले स्टँडिंग कमिटी चेअरमन तिथले नगरसेवक या सगळ्यांची सक्रियता आणि या सगळ्यांचा फोकस हा खूप महत्वाचा आहे मी अनेक वेळा म्हणतो की अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच महानगरपालिकांमध्ये असे काही नगरसेवक मला पाहायला मिळतात की जे स्वतःला आपल्या एरियाचा मालक समजतात माझ्या एरियातली सुई देखील मला विचारल्याशिवाय हलवली नाही पाहिजे ही मानसिकता चुकीची आहे या मानसिकतेचे लोक चुकीचे आहेत जे सेवक म्हणून काम करतील अशीच माणसं निवडून गेली पाहिजे